लोकांनी मन बनवलेले आहे. 4 जूनच्या निकालानंतर महायुती सरकारचा शपथविधी होईल, त्यावेळी सर्वांचे चेहरे उघड होतील. 4 जूननंतर जर तुमचं सरकार येणार असेल तर 5 जूनपासून आमच्या चौकशी करा, आमच्यावरती कारवाई करा, अशी प्रतिक्रिया आमदार संजय शिरसाट यांनी माध्यमांद्वारे दिली आहे.
जूनच्या नंतर सरकार बदलणार आहे हे जेव्हा ते सांगतायत आणि दुसरीकडे दलदलीत फसलेलं सरकार त्यांनी पैसे वाटल्याचं सांगतायत. अहो, जर सरकार बदलणार असेल तर 5 जूनपासून आमच्या चौकशा सुरू करा, आमच्यावर कारवाया करा. परंतु तुमचं जर खोटं जर ठरलं तर त्याच शिवाजी पार्कवर उभं राहून लोकांना तुम्हाला जोडे मारायला लावायला सांगा आणि स्वतःचं एक ज्याला म्हणतात प्रायश्चित ते शिवसेना प्रमुखाच्या समाधीसमोर तुम्ही घ्याल का, हा मला त्यांना बेसिक प्रश्न आहे.
संजय राऊत असंही म्हणाले की 4 जून नंतर खूप मजा येणार आहे.
मजा तर येणार आहे ना. हे आघाडीमधले असलेले 27 पक्ष हे एकमेकावर टीका करण्यामध्ये वर्षभर घालवणार आहेत. तुझ्यामुळं सरकार नाही आलं, तुमच्या कमीमुळं सरकार नाही आलं, तुम्ही असं बोलल्यामुळं सरकार नाही आलं, हे असे एकमेकावर गंभीरपणे आरोप करण्यातच यांचा सर्व टाईम जाणार आहे. म्हणून सरकारच्या आलेल्या सरकारच्या वर काही बोलण्यापेक्षा यांच्या आपसामधल्या लाथाळ्यावर हे सर्वात जास्त चर्चा होणार आहे.
बर, याच मुद्द्यावर India आघाडी जिंकली तर 48 तासामध्ये आम्ही पंतप्रधान घोषित करू असं काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी काल सांगितलेलं आहे.
हे बघा, जे होणार नाही त्याच्यावर वल्गना करणे चुकीचं आहे. सरकार जेव्हा येणारच नाही तर 48 तास काय, 48 मिनिटांमध्ये सुद्धा काही घडणार नाही. म्हणून आता त्यांनी फक्त या स्वप्न पाहावेत. तुम्हाला खात्रीलायक सांगतो, लोकांनी त्यांची मानसिकता ठरवलेली आहे आणि येणाऱ्या 4 तारखेनंतरच्या निकालानंतर जेव्हा या महायुतीच्या सरकारचा शपथविधी होईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं यांचे सगळे चेहरे उघड पडतील. एक निश्चित आहे, काँग्रेसचा एखाद्या वेळेला जर विरोधी पक्षाने सपोर्ट केला तर विरोधी पक्षनेता होऊ शकतो, याशिवाय त्यांच्याकडे कोणताही सत्ता येण्याची काडी मात्रही चान्सेस नाहीत.
बर, शरद पवार गटाचे काही आमदार काँग्रेसमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत अशी सुनील तटकरे यांनी एक दावा केलेला आहे.
सुनील तटकरेने थोडंसं फिरून सांगितलेलं आहे, राष्ट्रवादीचे जे काही आमदार आहेत ते मुळामध्ये अजितदादाकडे येतील किंवा महायुतीच्या घटक पक्षाकडे कोणत्याही पक्षाकडे येतील, ते काँग्रेसमध्ये जाणार नाहीत. त्यांना भवितव्य इथं दिसतंय आणि याचा सर्वचा तुम्हाला जो लेखाजोखा ज्याला म्हणता येईल तो तुम्हाला 4 तारखेनंतर पाहायला मिळेल.
बर, ते सुनील तटकरे असं म्हणतायत, तुम्ही असं म्हणतायत, तर सूरज चव्हाण राष्ट्रवादीचे नेते प्रवक्ते म्हणतायत की 4 जूनच्या निकालानंतर जयंत पाटील काँग्रेसमध्ये जातील, शरद पवार गटातून अनेक आमदार आणि नेते आमच्या पक्षात येतील.
जयंत पाटलांना तर आम्ही तर पहिल्या पहिल्या दिवसापासून मी सांगतोय, जयंत पाटलाचं तिथं अस्थिर आहे तो, त्यांना तिथं करमतच नाही मुळामध्ये. अहो अखेरला त्या पक्षामध्ये अनेक वर्षे काम केल्यानंतर आज जर त्यांना रोहित पवारच्या हाताखाली काम करावं लागत असेल तर याच्यासारखं दुर्दैव नाही आहे. तिकडं बी एक युवराज जन्माला आलेला आहे, त्यांनी आता आदेशित करायचं का जयंत पाटलांना पण, मोठ्याल्या नेत्यांना पण. तिथंही सुद्धा तिथे चालू आहे सुप्रिया ताई आणि रोहित पवार. अहो त्या ज्या लोकांनी पक्ष उभा करण्यासाठी शरद पवार साहेबांबरोबर आपली हयात घातली, त्यांना जर त्यांचा अपमान होत असेल तर त्या पक्षात ते राहतील कशाला? म्हणून जयंत पाटील पक्ष सोडणार एवढं मात्र निश्चित आहे.